नगरपालिकांची प्रभाग रचना अंतिम झाली होती, मात्र आरक्षण जाहीर नसल्यामुळं इच्छुकांमध्ये धाकधूक होती. आरक्षणाच्या पहिल्या टप्प्यात राज्य सरकारनं अनुसूचित जातींच्या SC महिलांसाठी आरक्षित असलेल्या 17 नगरपालिकांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे 17 नगरपालिकांचा कारभार हा अनुसूचित जातींच्या महिलांच्या हातात असणार आहे. या आरक्षणामुळे राजकीय पक्षांच्या तयारीलाही वेग आला आहे. 17 नगरपालिका SC महिलांसाठी तर 6 नगरपालिका या अनुसूचित जमाती ST महिला प्रवर्गांसाठी राखीव आहेत. त्यामुळे वणी, भडगाव, पिंपळनेर, उमरी, यवतमाळ, शेंदुर्जना घाट या नगरपालिकांचा समावेश आहे. अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव असलेल्या नगरपालिकांमध्ये शिरोळ, देऊळगावचा राजा, मोहोळ, तेल्हारा, ओझर, वानाडोंगरी, भुसावळ, घुगुस, चिमूर, शिर्डी, सावदा, मैदर्गी, डिगडोहदेवी, दिवास, अकलूज, परतूर, बीड या नगरपालिकांचा समावेश आहे. तर अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव असलेल्या नगरपालिकांमध्ये शिरोळ, देऊळगाव राजा, मोहोळ, तेल्हारा, ओढा, वानाडोंगरी, भुसावळ, घुगुस, चिगूर, शिर्डी, सावदा, गेंदर्गी, डिगडोहदेवी, डिग्रस, अकलूज, परतूर, बीड या नगरपालिकांचा समावेश आहे. आरक्षण जाहीर होण्यास सुरुवात झाल्यानं राजकीय पक्षांकडून उमेदवारी ही निवडीस वेग येणार आहे. Mahayuti आणि MahavikasAghadi होणार की नाही याचं चित्र अजूनही स्पष्ट नाहीये. ShivSena Mahayuti करण्यास इच्छुक आहे, मात्र भाजपने अजूनही अपेक्षित प्रतिसाद त्यांना दिला नाहीये. मात्र आरक्षणाची घोषणा होत असल्यानं सर्वच राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणीलाही वेग आलाय.